सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी आज लोक काय करतील याचा नेम नाही. कधी कोणी भर रस्त्यात उभे राहून नाचताना दिसते तर कोणी बस, रेल्वे, मेट्रोमध्ये जाऊन स्टंटबाजी करताना दिसतात. कोणी रेल्वेच्या दरवाजांमध्ये लटकून प्रवास करते तर कोणी रेल्वे रुळावर डान्स करताना दिसते. आता एका तरुणीने हद्दच पार केली आहे. व्हिडिओमध्ये तरुणी थेट धावत्या रेल्वेच्या छतावर चढली आहे. एवढंच नाही तर धावत्या रेल्वेच्या छतावर ती धावताना आणि नाचताना दिसते. हा व्हिडिओ बांगलादेशातील असून पुढे काय घडले हे जाणून घेण्याआधी R S T Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. सबवे सर्फर्स ही एक व्हिडिओ गेम आहे, ज्यामध्ये रेल्वे ट्रॅकवरील गोल्ड कॉईन गोळा करण्यासाठी मोबाईल स्क्रीन दिसणारा खेळाडू धावताना दिसतो आणि अचानक समोरून ट्रेन येते. अनेकांना ही गेम खेळायला आवडते, पण प्रत्यक्ष आयुष्यात लोक असे स्टंट करतील हे पाहून लोकांना ही गेम आठवत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. प्रसिद्धीसाठी ही मुलगी थेट रेल्वेच्या छतावर चढून धावताना आणि नाचताना दिसते.